नमस्कार मंडळी, आज मस्त आपण ओल्या खोबऱ्याचे लाडू करणार आहोत ना तयार, त्याची रेसिपी बघूया. मग पटापट साहित्य. नारळ आहे दोन, हे मी असे बारीक चिरून घेतलेले आहे आणि मिक्सरमधून बारीक चुरा करून किंवा भुगा करून घेणार आहे. काही गूळ आहे, जेवढी खोबरं आपण वाटी, एक वाटी खोबरं असलाच भुगा तर एकच वाटी आपण किसलेले गूळ, काही काजू आणि फटाफट आता आणि 2 चमचे तूप. ह्या प्रकारे मी मिक्सरमधून बघू शकता किती छान झालेले आहे आणि परफेक्ट, जास्त बारीक नाही आणि जास्त जाडही नाही. मिक्सरमधून फिरून घेतलेली आहे मी प्लस मोडवर. 2 चमचे तूप बघू शकता, अंदाजे टाकलेले आहे. काजू याच्यातच फ्राय करून घेऊया. छानपैकी फ्राय झालेले आहे, जास्त ब्राऊन नाही. आपण मिक्सरमधून फिरवलेले खोबरे ओले फ्राय करून घेऊया. मस्त 5 मिनटं फ्राय करून घेऊया आणि काही पाक वगैरे तयार करणार नाही आपण, यातच गूळ टाकून 10 मिनटं फ्राय करून घेऊया. एकदम कमी साहित्यात आहे रेसिपी. टाकून घेणार गूळ आपण आपल्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. किसून घेतलेली मी गूळ छानपैकी फ्राय करून घेऊ. हे लाडू किंवा ड्राय किंवा एकदम असे कोरडे होत नाही, लुसलुशीत राहणार, ड्राय नाही होणार. गूळ आणि खोबरे मिक्स झाल्यानंतर गॅस एकदम मिडियम हीटवर आहे. काजूही टाकून घेऊया. तर आपल्याला ड्रायफ्रूट वाढवायचे असले तर वाढवू शकता. मस्त मिक्स करून.
बघू शकता किती छान झालेले, एकदम मिक्स होत आहे. छानपैकी मिक्स केल्यानंतर एक 10 मिनटं आपण फ्राय करून घ्या. एकदम कमी साहित्यात रेसिपी आहे. ओल्या खोबऱ्याचा असाही उपयोग होतो. असे कडेचे सुटू लागले का समजून घ्यायचे आपले मिश्रण आता तयार होणार आहे. मस्त एकदम बघू शकता, कढाईला कुठेही चिटकलेले नाही, एकदम मस्त मिश्रण कढाईचे सुटलेले आहे आणि छानही झालेले आहे. एकदम सुगंध गोड येत आहे. गॅस बंद करून आता आपण 10 मिनिटासाठी थंड करून छोटे छोटे लाडू तयार करून घेऊया. छान आता थंड झालेले, बघू शकता किती छान झालेले, मस्त एकदम. आता लाडू वळून घेऊया आपण पटापटा. या प्रकारे छोटे छोटे. बघू शकता किती छान एकदम मस्त छान आपण 10 मिनिटे मध्यम गॅसवर फ्राय करून घेतलेले लाडू आणि किती छान लाडू तयार झालेले बघू शकता. खायलाही खूप टेस्टी आणि डिलिशियस आहे लाडू. किती छान झालेले बघू शकता आपले लाडू एकदम मस्त मऊसूत आणि असे कोरडे नाही झालेले, एकदम भारी. रेसिपी कधी आवडली लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा.